नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्णव काही फोटोग्राफ्स बघत असतो एका पेटारात शोधत, पण त्याला वेगळीच फाईल भेटते आणि वल्लवी घाबरते, ही तर सुषमाची फाईल, सुषमाबद्दल जर याला कळलं तर. ती घाईघाईने लगेच अर्णवकडे हाक मारत जाते. अर्णव तिथल्या सगळ्या फाईल उलगडून पाहत असतो. त्याला त्याच्या आईचे फोटोग्राफ्स पाहिजे असतात. मग वल्लवी त्याला विचारते, का रे तुला तुझ्या आईची आठवण येते? आईचे सगळे फोटो ना आजीच्या खोलीमध्ये एका अल्बममध्ये आहे. तर तो म्हणतो, हो, पण मी याच्यात बघत होतो, याच्यात काही मिळतं आहे का? वल्लवी म्हणते, ही पेटारं माझं आहे, याच्यात सगळं सामान माझं आहे, त्याच्यामुळे तू हे नको खोलू. तरी तो त्याच्यामध्ये काहीतरी गोष्टी फायलीत बघत असतो आणि त्याच्याकडनं एका फायलीतनं काही फोटोज खाली पडतात, जुनी फोटो असतात. त्या फोटोत खरं तर ईश्वरीची आई असते ना, तिचे फोटो असतात जुने. ते पाहून त्याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं, पण वल्लवी म्हणते, हे फोटो माझे आहे आणि हे जुने फोटो आहेत, तुला काही कामाचे नाही, तू हे सगळं ठेव बरं आणि तुझ्या आईचे फोटो तुझ्या आजीच्या याच्यात एका अल्बममध्ये आहे, तिथे जाऊन बघ. त्याच्या हातातनं गोडी गुलाबीने बोलून बोलून वल्लवी सगळे पेपर्स आणि फाईल्स त्याच्या हातातनं काढून घेते. खरं तर खूप मोठा उलगडा या फायलींमधनं होणार. अर्णवच्या आयुष्यातला जुना जो गुंताडा आहे तो खरंच सुटणार. पण वल्लवीने ही फाईल त्याच्या हातातनं काढून घेतल्याने ती हुशारीने त्याला त्या गोष्टीपर्यंत पोचूच दिलं नाही. वल्लवी खूप हुशार ठरली. ईश्वरीच्या आईचे सगळे फोटोग्राफ्स त्या फाईलमध्ये असतात. खरं तर ही सुषमा आता खूप मोठा धमाका आणणार त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा. इकडे ईश्वरीला फार आनंद होत असतो, आई इतक्या दिवसांनी आपल्यासमोर आहे. आई तिला म्हणत असते, तू बघ किती वाढली आहेस, काही खात नाही पित नाही, स्वतःकडे लक्ष नाही, तब्येत बघ किती खराब झाली आहे तुझी. त्यावेळेला ती म्हणते, आई आता अजिबात काहीच टेन्शन नाही, ना कामाचं ना कसलं, त्याच्यामुळे आता फक्त खायचं आणि खायचंच. तितक्यात नमू म्हणते, मग अर्णव सरांची तुला आठवण नाही येत का? अर्णव सरांचा विषय निघाल्यावरती ती म्हणते, कशाला येणार आता त्यांची आठवण, किती भडकूचंद होते ते. त्यावेळेला ती ईश्वरीची आई म्हणते, खरं तर मला त्याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटायचं, सतत आठवत होतं पण आठवतच नव्हतं. हा तोच मुलगा ना ज्यामुळे तुला तिथे इंदोर सोडावं लागलं. ईश्वरी म्हणते, हो आई, याच्यामुळेच आपल्याला इंदोर सोडावं लागलं. पण ती म्हणते, मला त्याचा खूप राग आला त्या क्षणाला, पण आता भेटल्यानंतर कळतंय की तो मुलगा तसला नाही. किती मोठा गैरसमज मी करून घेतला होता. काही काही व्यक्तींच्या बाबतीत आपल्याकडे असंच गैरसमज होतो ना, काही लोक मनाने खूप चांगले असतात, जसं दिसतं तसं नसतं, हे मला आज पुन्हा एकदा जाणवलं. आणि तू पण लक्षात घे की काही लोक खूप चांगले असतात. विषय बदलण्यासाठी लगेचच ईश्वरी दुसऱ्या विषयात हात घालते. तिथे त्यांच्या तिघींच्या गप्पा गोष्टी खूप छान त्यांची थट्टा मस्करी सुरू होते आणि बघता बघता ईश्वरीच्या आईचं लक्ष तिच्या गळ्याकडे जातं आणि मग ती विचारू लागते, तुझ्या गळ्यातलं लॉकेट कुठे आहे? मग ईश्वरी म्हणते, अगं मी ट्रेननी जायचे ना, त्याच्यामुळे ट्रेनमध्ये ते पडलं तर, हरवलं तर ह्या भीतीपोटी मी ते काढून ठेवलं होतं, आहे अगं ते माझ्या बॅगमध्ये. पण तिची आई म्हणते, नाही, तू ते गळ्यातनं कधीच काढायचं नाही, तुला माहिती आहे ना तुझ्या आईने दिलं आहे तुला ते, ते कधीच हरवणार नाही, कितीही दूर गेलं तुझ्यापासून तर ते आपोआप तुझ्यापर्यंत पुन्हा येणार, तुझ्या आईने खूप प्रेमाने तुला दिलेलं होतं ते. नमू जाते आणि मग कपाटातनं ते लॉकेट काढून आणते, आईच्या हातात देते. आई त्या लॉकेटला मायेने प्रेमाने बघते आणि ईश्वरीला सांगते की हे गळ्यातनं पुन्हा कधी काढलेलं मला दिसायला नको, तुझ्या गळ्यातच असायला हवं. मग ती पुन्हा एकदा तिच्या गळ्यात ते लॉकेट घालते आणि सांगते, तुझ्या आईची खूप आशीर्वाद, खूप प्रेम ह्या लॉकेटमध्ये आहे, तुझ्या आईवडिलांची आठवण आहे, त्यामुळे ही तू कधीही बाहेर काढायची नाही गळ्यातनं, असं म्हणत तिला ती चांगल्या चार गोष्टी सांगत असते. इकडे आजीचा आणि मामाचा प्लॅन चालू असतो पुन्हा एकदा ईश्वरीला भेटण्यासाठी अर्णवला कसं पाठवायचं. आजी म्हणते, अरे मी ठरवलं आहे कसं पाठवायचं, हे बघ मिठाईचं बॉक्स पण आणून ठेवलेला आहे, मग कसं करायचं? आजी म्हणते, थांब जरा तू, मी तुला सांगते कसं करायचं. अर्णव सकाळी ऑफिसला जात असताना आजी त्याला हाक मारून बोलावून घेते आणि आजी त्याला सांगते, अर्णव तू ना जाता जाता ईश्वरीच्या घरी जाशील का? तर तो म्हणतो, कशासाठी? आजी म्हणते, त्यांनी तुला मिठाई दिली तर आपण पण त्यांना काहीतरी द्यायला हवं ना, म्हणून मी म्हणते की ते तुझ्या हातनंच त्यांच्याकडे मिठाई पाठवून देतो. मग अर्णव म्हणतो, एवढं करण्यापेक्षा तू ती आपल्या नोकरकडे दे, ते देऊन येतील. तर ती म्हणते, का त्याला मिठाई दिली होती ईश्वरीच्या आईने? नाही ना, तुला दिली ना, मग तूच न्यायचं हे. मग असं करत आजी चालाखीने त्याच्या हातात ते बॉक्स देते आणि ईश्वरीच्या घरी जायला सांगते. तो रागारागाने तिच्या हातातनं घेतो, जायची इच्छा नाही असं दाखवतो. वल्लवी हे सगळं चुपचाप ऐकत असते. याच्यावरती कसं पाणी फिरवायचं हे तिच्या डोक्यात येत असतं. इकडे आत्या ईश्वरीच्या आईला घाई गडबडीने घराच्या बाहेर घेऊन जाते. तिथे बाकावर बसून त्या दोघींना कळू नये मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे असं म्हणत ती सांगायला सुरुवात करते. आपल्या इथे राकेश नावाचा मुलगा आहे, तो खूप चांगला आहे, निर्व्यसनी आहे आणि त्याला तर ईश्वरीनेच इथे आणलं होतं. ईश्वरीचा त्याच्यावर फार विश्वास पण आहे. त्या दोघांचं जर लग्न झालं तर किती चांगलं. पण नमूचं लग्न झालेलं नाही. ईश्वरीच्या आईचं म्हणणं असतं की अगोदर तिचं होऊ द्या, मग आपण हिचं बघू. पण ती खूप छान पटवून सांगते की ईश्वरीचं जर लग्न झालं, ईश्वरी सुखी झाली तर नमूलाही चांगला मुलगा भेटेलच ना, असा विचार करून ती घाई गडबड करू लागते. मी त्याच्या घरच्यांना बोलू का, त्याच्याशी बोलू का? पण ती म्हणते नाही, जोपर्यंत ईश्वरीचे वडील ह्या गोष्टीला हा म्हणत नाही तोपर्यंत आपण ह्या विषयात पुढे जायचं नाही, असा निर्णय ती आत्याला सांगते. आणि हा सगळा खटाटोप ऐकत असतो राकेश. राकेशने ऐकल्यावर त्याच्या लक्षात येतं आपल्याला आता सगळ्यात पहिले ईश्वरीच्या वडिलांना इम्प्रेस करावं लागेल.
वल्लवी घाई गडबडीत लावण्याला फोन करते. अर्णव तिथे आला आहे का विचारते. मग ती म्हणते हो आला आहे. मग ती सांगू लागते की त्याला आज संध्याकाळी माझ्या सासूने आणि नवऱ्याने ईश्वरीच्या घरी जायला सांगितलेलं आहे. आज तुझी परीक्षा समज हवं तर त्याला तू तिकडे जाऊ द्यायचं नाही, काही झालं तर तो गेला नाही पाहिजे. ते तिला ऐकल्यावर खूप मोठा शॉक बसतो, कशाला तिकडे जायचं आहे, मी त्याला जाऊच देणार नाही. आणि वल्लवी तिला सांगते की तू काही करून त्याला तिकडे थांबव. मग त्याच्या मेलला खूप सारे डिझाईन ती टाकायला सांगते तिच्या मैत्रिणीला, इतके टाक की 2-3 तास त्या डिझाईनमध्येच तो अडकून पडला पाहिजे, त्याला बाहेर जायला वेळच नको मिळायला. आणि त्याच्यापुढे कशी वेळ मारायची ते मी बघते, म्हणजे ईश्वरीकडे तो भेटायला जाणं शक्यच नाही. ईश्वरी तिच्या आईला सांगत असते, मला ना इडलीची जी चटणी हवी ती तुझ्या हातचीच हवी, तूच बनव, खूप दिवस झाले तुझ्या हातची चटणी खाल्ली नाही. मग बोलता बोलता ईश्वरीची आई राकेशबद्दल बोलू लागते. तिला बघायचं असतं की ईश्वरीच्या चेहऱ्यावर काही हावभाव येतात का, पण ईश्वरी म्हणते हो चालेल ना, त्यांना पण आपण थोडीशी इडली देऊया, अगं दररोज काही ना काही बनवलं की आत्या पण त्यांना द्यायलाच सांगते. मग तिची आई म्हणते ते खूप चांगले आहे का, अगं विशेष असं मला त्यांच्याबद्दल काही वाटत नाही, फक्त एवढंच की ते दयावान आहे, कितीही अडचणीत असलेल्या व्यक्तींना स्वतःकडं असले नसले तरी मदत करतात, गरिबांना मदत करतात, एवढंच, बाकी काही नाही. तेव्हा ईश्वरीच्या आईच्या लक्षात येतं की हिच्या मनात त्यांच्याबद्दल असं विशेष काही नाही, त्यामुळे आपण इतक्या लवकर निर्णय घेणं योग्य नाही. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं, ऑफिसमध्ये आकाश त्याच्या भावाशी एका विषयावर बोलतो आणि निघण्या अगोदर तो पुन्हा एकदा आठवण करून देतो की तुला आजीने जे काम सांगितलं आहे ते तुझ्या लक्षात आहे की नाही. मग तो म्हणतो हो माझ्या लक्षात आहे, आणि आजीने सांगितलेलं काम केल्याशिवाय घरी येऊ नको, नाही तर आजी फार चिडेल, असं सांगून तो निघून जातो. लावण्यात ऐकते, लावण्याच्या लक्षात येतं की याला ईश्वरीच्या घरी जायला सांगितलं आहे. मग ती लगेच लगबगीने अर्णवकडे जाते. अर्णवला सांगते एक दोन जे मेल्स आहे ते तू चेक करून घे आणि आज ना एकदम महत्त्वाची मीटिंग जी उद्या करायची होती ती आजच करावं लागेल, आधीच खूप डिले झाला आहे, त्यामुळे अजून उशीर नको करायला. त्यावेळेला अर्णव म्हणतो मी नाही करू शकत, मला विचारल्याशिवाय का मीटिंग ठेवली. तर ती म्हणते का तुला कुठे जायचं आहे. तेव्हा तो म्हणतो माझं पर्सनल काम आहे, तू त्याच्यात ना खुपसायचं नाही. पुढील भागात आपल्याला असंही पाहायला मिळेल की अर्णवची एक गोष्ट आठवण म्हणून ईश्वरीने जपून ठेवलेली तिच्या आईच्या लक्षात येतं आणि तू का जपून ठेवली, त्यावेळेला ती म्हणते माहीत नाही, फक्त मला ठेवावीशी वाटली. खरं तर हे एक चांगलं लक्षण आहे की एखादी व्यक्ती आपल्याला जेव्हा आवडते त्या व्यक्तीची आठवण म्हणून आपण एखादी गोष्ट ठेवतो. तसलंच तुझं काहीतरी झालं आहे असं ईश्वरीच्या आईच्या मनात येतं आणि ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी चालू आहे हेही तिच्या लक्षात येतं. तेव्हा पुढे जे काही होईल ते पाहायला खरंच आपल्याला सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू.